चॉकलेट, बिस्किट या वस्तूंचा व्यवसाय करणाऱ्या एका विक्रेत्याची फसवणूक झाल्यानं त्यानं अंबड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. मात्र येथील हवालदार उमाकांत रंगनाथ टिळेकर यानं गुन्हा दाखल करण्यासाठी संबंधित व्यावसायिकाकडे वीस हजार रुपयांची मागणी केली. मात्र ही बाब पचनी न पडल्यानं फिर्यादीनं थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांकडे तक्रार केली. तेव्हा ठरल्याप्रमाणे हवालदार टिळेकर याला पैसे देण्यासाठी फिर्यादी अंबड पोलीस ठाण्यात पोहोचला आणि टिळेकर याला वीस हजार रुपये घेताना रंगेहात पकडण्यात आले. पोलीस निरीक्षक अतुल चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक विनोद चौधरी, अनिल गांगोडे आदींनी ही कारवाई केली आहे. पोलीस ठाण्यात उघडरित्या चालणारा गैरव्यवहार सर्वांना ज्ञात आहे. यापूर्वीही काही वर्षांपूर्वी अंबड पोलीस स्टेशन भ्रष्टाचाराच्या मुद्द्याहून चर्चेले गेले. तेव्हा तर संपूर्ण स्टाफ बदलण्यात आला होता. तरीही खाकी दिवसेंदिवस बदनाम होत असल्यानं सर्वसामान्य माणूस पोलीस ठाण्यात जाण्यास कचरत असतो. प्रतिनिधी कुड्डू शेख, Disha News, नाशिक.